माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यातील विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक धक्कादायक घटना घडली. कौटुंबिक वादातून एका पतीने शेतामध्येच पत्नीचे फरशी डोक्यात घालून हत्या केली. ही माहिती समोर आली असताना या घटनेने परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. मृत महिलेचे नाव गौराबाई नीलकंठ पाटील, वय वर्ष साठ असून आरोपी पतीचं नाव नीलकंठ भीमराव पाटील, वय वर्ष एकोणसाठ, पाटील वस्ती, हस्तूर, तालुका दक्षिण solapur आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पती पत्नीमध्ये काही दिवसांपासून कौटुंबिक कारणावरून वाद सुरू होता. घटनेच्या दिवशी नीलकंठ शेतात काम करत असताना गौराबाई अचानक शेतात आल्या. यावेळी तू कधी शेतात येत नाहीस, आज कशी आलीस, असा जाब पत्नीने विचारला असता यावरून दोघांमध्ये वाद सुरू झाला. हा वाद चिघळल्याने संतापलेले नीलकंठ शेतातील फरशी उचलून गौराबाई यांच्या डोक्यात घातली. गंभीर दुखापतीमुळे गौराबाई जागीच कोसळल्या आणि त्यांचा मृत्यू झाला. गौराबाई आणि नीलकंठ यांना दोन विवाहित मुलं असून त्यातील एका मुलगा बेंगळुरूमध्ये नोकरी करतो तर दुसरा गावात राहतो. काही दिवसांपासून गौराबाई मुलाकडे राहत होत्या तर गावात येणाऱ्या जाण्यावरून पती पत्नीमध्ये वाद सुरू होता. या पार्श्वभूमीवर ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली असून या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.